नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral marathi कट्ट्यावर. आज आपण मुंबईकरांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत, जी बातमी म्हाडाचा निर्णय ठरणार डोकेदुखी. मुंबईतल्या या घरांच्या किमती होणार 13 लाख रुपये दरवाढ. चला तर मग आपण सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. Mumbai mhada lottery news. Maharashtra गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा दरवर्षी विविध विभागीय मंडळाच्या माध्यमातून हजारो घरांसाठी लॉटरी जाहीर करत असते. गेल्या काही वर्षांमध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पुणे अशा विविध नगरांमध्ये घरांच्या किमती विक्रमी वाढल्यास असल्याने सर्वसामान्यांच्या नजरा म्हाडाच्या लॉटरीकडे लागलेल्या असतात. म्हाडा दरवर्षी सर्वसामान्य नागरिकांसाठी परवडणाऱ्या दरात घरांची उपलब्ध करून देत असते. परंतु आता म्हाडाच्या परवडणाऱ्या घरांमुळे लाखो नागरिकांचे घर खरेदीचे स्वप्न पूर्ण झाले आहे. या चालू वर्षात मुंबई मंडळाने देखील 2030 घरांसाठी लॉटरी जाहीर केली आहे. या लॉटरीमध्ये मुंबई कार्यक्षेत्रातील विविध भागातील घरांचा समावेश करण्यात आला आहे. या लॉटरीसाठी 9 ऑगस्टपासून अर्ज विक्री आणि स्वीकृतीची प्रक्रिया सुरू आहे. म्हाडाच्या या घरांसाठी 4 सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्याची मुदत होती. मात्र या मुदतीत आता घरांना अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. यामुळे मंडळाने 19 सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्यास मुदत दिलेली आहे. एवढेच नाही तर मंडळाने या लॉटरीमध्ये समाविष्ट असणाऱ्या जवळपास 370 घरांच्या किमतीत मोठी कपातही केली आहे. या घरांच्या किमतीत जवळपास 12 लाख रुपयांपासून ते 75 लाख रुपयांपर्यंत कमी झाल्यात आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. मात्र अशातच mhada mumbai मंडळाने या लॉटरीमध्ये समाविष्ट असणाऱ्या 14 घरांच्या किमतीत वाढण्यास एक नवीन निर्णय आता घेतलेला आहे. या निर्णयाचा सर्वसामान्यांना नक्कीच मोठा फटका बसणार आहे. स्वानंद सहकारी गृहनिर्माण सोसायटी, इमारत नंबर 33, नेहरू नगर, कुर्ला येथील 14 घरांच्या किमती वाढवण्यात आल्या आहेत. येथील घराच्या किमतीत साधारणतः 13 लाख रुपयांची वाढ केल्यात आहे. आधी या घरांची किमती 43.97 लाखापासून ते 45 लाखापर्यंत होती, एवढ्या निश्चित करण्यात आल्या होत्या. मात्र आता या घरांची किमती 56 लाखापासून ते 58 लाखापर्यंत वाढण्यात गेल्या आहेत. दरम्यान म्हाडाच्या या 2030 घरांसाठी 8 ऑक्टोबरला प्रत्यक्षात संगणकीय सोडत काढली जाणार असून यानंतर विजेता अर्जदारांना घरांचा ताबा दिला जाणार आहे. तसेच ज्यांना या लॉटरीमध्ये घर लागणार नाही त्यांना या घरासाठी सादर केलेली अनामत रक्कम 9 ऑक्टोबरपासून दिली जाणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला माहिती आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.